सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्री संपायच्या आधी आपल्याला एकावन्न लवंगांचा महा उपाय करायचा आहे. ह्या उपायाने तुमची थांबलेली प्रगती, तुमचा पैसा, तुमचं यश तुम्हाला नव्याने पुन्हा सर्व काही मिळणार आहे. भरपूर पैसा येण्याचे मार्ग खुले होणार आहेत. परंतु हा उपाय करतील त्याचबरोबर कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. असं म्हटलं जातं की नऊ दिवस माता दुर्गेची ही जी काही आपण रूप, प्रत्येक रूप पूजन करत असतो, त्या प्रत्येक रूपाला लवंग हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हे जे लवंग आहेत ह्या लवंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही कधीही नवरात्री संपायच्या आत करायचा आहे. बघा, कधी कधी असं होतं की आपल्याकडे पूर्वी भरपूर चांगले पैसे येत होते, व्यवसायात चांगला यश मिळत होता, परंतु काही काळाने हा जो पैसा आहे व्यवसायातून येणारा किंवा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळत होता, ते सर्व काही खुंटलेलं आहे, थांबलेलं आहे, जणू काही कुणाची नजर लागलेली आहे. तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपण स्वतःसुद्धा म्हणतो, पहिले काही दिवस माझे इतके सोन्यासारखे होते, ते दिवस आता कुठे गेले ठाऊक नाही. असं तुमच्याबरोबर होत असेल, तुमची प्रगती थांबलेली असेल, तुमचा यश पैसा थांबलेला असेल, प्रत्येक कामातलं यश तुमचं थांबलेलं असेल, तर ह्या उपायाने तुमचे मागचे सोन्यासारखे दिवस जे तुम्ही आठवता ते दिवस पुन्हा येणार आहेत. कारण हा जो उपाय आहे ह्या उपायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. प्रत्येक कामात जिथे तुम्ही काम करायला सुरुवात कराल तिथे तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. ह्या उपायाने खरंच मी तुम्हाला सांगते, ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला आणि त्याच्यानंतर जर त्यांना काही ह्याचा अनुभव आला तर त्यांनी मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्या उपायाचा काय अनुभव आलेला आहे. कारण ह्या उपायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे, शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के. जेव्हा जेव्हा नवरात्री येतात तेव्हा तेव्हा प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी नवदुर्गा हे आपल्या भाग्यात असलेलं दुप्पट तिप्पट रीतीने देऊन जात असते. त्यामुळे नऊ दिवस जितकी जास्त सेवा महाराणीची करता येईल तितकी जास्त सेवा आई जगज्जननीची, आई भगवतीची आपल्याला करायची आहे. आता उपाय कराय कसा करायचा आहे सांगते ऐका. ह्या उपायासाठी आपल्याला आपल्या घरात घट बसवलेलं असेल तरीही चालेल, घट नसतील बसवलेले तरीही चालेल, कारण माता दुर्गेची फोटो किंवा मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते. त्यामुळे हा उपाय आपल्या देवघरात केला तरीही चालेल. काय करायचं, एक बसायला आसन घ्यायचा, आपल्या देवीच्या समोर तुपाचा, स्वच्छ तुपाचा छानपैकी दिवा लावून घ्यायचा.
धूप लावून घ्यायचा, एखादी अगरबत्ती लावत असाल तर अगरबत्ती लावून घ्या. माता राणीला लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय असतं, त्यामुळे लाल रंगाचं फूल तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. अगदी जी पण कुठली फुलं असली तर तुम्ही अर्पण करा. म्हणजे काय, तर तुम्ही माता राणीची छानपैकी पूजा करून घ्या, आपल्या आई जगज्जननीची छानपैकी पूजा करून घ्या. आपलंसुद्धा मन प्रसन्न झालं की एखादा उपाय करत असताना आपल्याला असं शंभर टक्के वाटतं की अरे वा, आता मी हा जो उपाय केला आहे तो शंभर टक्के आपल्याला फळ देणार आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित आपलं मन प्रसन्न होईल अशी पूजा करून घ्या. त्यानंतर आपण आपल्या आसनावर बसूनच हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. बघा, लाल रंगाचा एक कपडा छोटासा घ्यायचा आहे. त्यात आपल्याला एकवीस लवंग एकवीस लवंग घ्यायचे आहेत आणि मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, एक्कावन्न काळी मिरी घ्यायची आहेत आणि ह्याची पोटली तयार करून घ्यायला एक मौली म्हणजे जो लाल पिवळा धागा असतो, जो ब्राह्मण आपल्या हाताला बांधतात त्याला कलावा म्हणतो, तो कलावा आपल्याला घ्यायचा आहे. ह्या सर्व वस्तू व्यवस्थित एकत्र करायच्या आहेत, ह्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली झाली म्हणजे तुमचा उपाय झाला की नाही, ह्या पोटलीवर एक सेवा करून घ्यायची आहे. ते म्हणजे काय, तर दुर्गा चालीसा. ह्याचं पुस्तकसुद्धा मिळते आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच वाचा. अकरा वेळेला दुर्गा चालीसा ह्या पोटलीवर सेवा करायची आहे. आता ही पोटली पूर्ण दिवस पूर्ण रात्र तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर ही जी पोटली आहे आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. सहा महिन्यानंतर ही पोटली तुम्हाला बदलायची आहे. सेम तुम्ही आधी जसा उपाय आता हा केलेला आहे तसं सेम तुम्ही पोटली तयार करायची आणि सहा महिन्यानंतर ही पोटली असलेली आधीची पाण्यात विसर्जन करायची आणि पुन्हा नव्याने ही पोटली आपल्या तिजोरीत ठेवायची. ह्याने तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग खुले होणार आहेत. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमची थांबलेली प्रगती पुन्हा नव्याने सुरुवात होणार आहे. असा हा उपाय नक्की करू. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.